सुरुवात झाली. त्याच्या आधी आपल्या गावामध्ये छान असं आपले भजनी मंडळ असेल, त्यांनी छान असं भजन केलं. त्याच्यानंतर अभिषेक झाला. त्याच्यानंतर आम्ही 10, 9:30च्या दरम्यान हार तुऱ्यांचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रम झाल्याच्या नंतर कीर्तनही चालू झालं. या निमित्ताने सगळ्या आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी सहर्ष असं स्वागत करते आणि सर्व महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील आणि माझ्या मलठण गावामध्ये यात्रेकरू आले असतील, त्यांना माझ्या मलठण ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या महिला भगिनींच्या वतीने हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.